Hello everyone, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आज आपण will be आणि V4 म्हणजेच मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लावून सेंटेन्सेस कसे तयार होतात ते पाहूयात. मी एखादी क्रिया काल करत होते, आज मी करत आहे आणि उद्या मी करणार आहे. तो उद्या जी गोष्ट आपण करणार आहोत त्यासाठी सेंटेन्स स्ट्रक्चर काय असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओत पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. I will be asking, मी विचारत असेल. आस्किंग हे V4 आहे, म्हणजेच मूळ क्रियापदाला आपण ING प्रत्यय लावलेला आहे. He will be asking, तो विचारत असेल. She will be asking, ती विचारत असेल. You will be asking, तुम्ही विचारत असाल किंवा एक वचन असेल तर तू विचारत असशील. आता निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूयात. निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना विलच्या पुढे नॉट लावायचं आहे. I will not be asking, मी विचारत नसेल. विल नॉटचं संक्षिप्त रूप आहे won't. I won't be asking. He will not be asking, तो विचारत नसेल. She will be not asking, ती विचारत नसेल. You will be not asking, तुम्ही विचारत नसाल किंवा नसणार. ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचे प्रश्नार्थक वाक्य कसं बनवायचं ते आपण आता पाहूयात. Will he be asking, तो विचारत असेल का? प्रश्न तयार करताना विल वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचा आहे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता नंतर येणार आहे, त्यानंतर बी आणि last V4. Will he be asking, तो विचारत असेल का? Will she be asking, ती विचारत असेल का? Will you be asking, will you be asking, तुम्ही विचारत असाल का? आणि एक वचन असेल तर तू विचारत असशील का? Will we be asking, आम्ही विचारत असणार का? आणि जेव्हा निगेटिव्ह क्वेश्चन आपल्याला विचारायचा आहे तर will नॉटचा यूज करायचा आहे. विल नॉटचं संक्षिप्त रूप आहे won't. Won't he be asking, तो विचारत नसेल का किंवा तो विचारत नसणार का? Won't she be asking, ती विचारत नसेल का किंवा ती विचारत नसणार का? Won't you be asking, तू विचारत नसणार का किंवा तुम्ही विचारत नसणार का? Won't they be asking, ते विचारत नसणार का?
Won't we be asking? आम्ही विचारत नसणार का? He will be working. तो काम करत असेल. He will be not working. तो काम करत नसेल. आणि प्रश्न तयार करताना विल आधी घ्यायचा आहे, त्यानंतर सब्जेक्ट, बी आणि त्यानंतर V4. Will he be working? Will he be working? I will be making. मी बनवत असेल. He will be making. तो बनवत असेल. She will be making. ती बनवत असेल. We will be making. आम्ही बनवत असणार. They will be making. ते बनवत असणार किंवा असतील. You will be making. तू बनवत असशील. अनेक वचन असेल तर तुम्ही बनवत असणार किंवा असाल. It will be flying. ते उडत असेल. He will be telling. तो सांगत असणार किंवा तो सांगत असेल. She will be telling. ती सांगत असेल किंवा सांगत असणार. They will be telling. ते सांगत असणार किंवा ते सांगत असतील. You will be telling. तू सांगत असशील. They will be visiting. ते भेट देत असतील. They will be visiting. ते भेट देत असतील. We will be visiting. आम्ही भेट देत असणार. We will be watching. आम्ही पाहत असणार किंवा बघत असणार. They will be entering. ते प्रवेश करत असणार. I will be discussing. मी चर्चा करत असेल किंवा मी चर्चा करत असणार. He will be playing. तो खेळत असेल किंवा तो खेळत असणार. They will be trying. ते प्रयत्न करत असणार किंवा प्रयत्न करत असतील. You will be warning. तुम्ही ताकीद देत असणार किंवा असाल. She will be blaming. ती दोष देत असणार किंवा ती दोष देत बसेल. We will be complaining. आम्ही तक्रार करत बसणार. It will be changing. ते बदलत असेल किंवा असणार. They will be coming. ते येत असतील. He will be cheating. तो फसवत असेल. He will be writing. तो लिहित असेल. We will be allowing. आम्ही परवानगी देत असणार. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण will be आणि मेन व्हर्ब फॉर्मला ING प्रत्यय लावून कशा प्रकारचे सेंटेन्सेस तयार होतात हे आपण पाहिलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.